नमस्कार मित्रांनो, मी पवन साळवे, Nirbhidpavan2.0 मध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण देशामध्ये तरुणांचं माथी भडकवणाऱ्या नेत्यांसंदर्भात बोलणार आहोत, तर नक्कीच आपण पहा. देशात आणि Maharashtra मध्ये महापुरुषांचा खरा इतिहास सांगणारी मंडळी अजूनही वावरते. मात्र खरा इतिहास सांगणाऱ्या मंडळींना अनेक मंदबुद्धीचे लोक विरोध करताना दिसतात. खरं बोलणाऱ्याला कमी, मात्र खोटं बोलणाऱ्याला जास्तच भाव दिला जातोय. होय, जास्तच भाव दिला जातोय. आज खरं बोलायला गेलं तर एक प्रकारे जीवे मारण्याच्या धमक्या येतात, तर खोट्या गुन्ह्यामध्ये अडकून त्यांना जेलमध्ये टाकण्याच्या धमक्या देखील दिल्या जातात. ही प्रक्रिया Maharashtra त आणि भारतात सर्व ठिकाणी पाहायला मिळते. मात्र तरी देखील महापुरुषांचा इतिहास सांगणारी मंडळी थांबताना काही दिसत नाही. कारण महापुरुषांचा इतिहास सांगत असताना त्यांनी अनेक महापुरुषांनी केलेल्या कार्याचा आढावा घेतलेला असतो. तेव्हा ती मंडळी समाजामध्ये वावरून सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक प्रबोधनाच्या माध्यमातून इतिहास सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तरी देखील जनता अशा लोकांना मान्य न करता खोटा इतिहास सांगणाऱ्या लोकांकडे जास्त आकर्षित होताना दिसते. सध्या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या पोस्टची कोणतीही शहानिशा न करता त्यावर प्रतिक्रिया देणे, त्याचबरोबर ते पुढे फॉरवर्ड केल्याने समाजामध्ये तेढ निर्माण होणारे प्रकार घडताना दिसतात. पण समाजामध्ये वावरून महापुरुषांचा इतिहास सांगणाऱ्या मंडळींची पोस्ट मात्र शेअर करताना हात थरथर कापला जातो. दरम्यान खरं बोलायला गेलं तर एकतर जीवे मारण्याच्या धमक्या आणि दुसरं म्हणजे खोट्या गुन्ह्यामध्ये अडकून जेलमध्ये टाकण्याची धमकी दिली जाते. त्यामुळे जनता खरं बोलण्यापासून लांब पळताना दिसते. यासाठी समाजामध्ये वावरत असताना जनतेने देखील आपल्या Maharashtra तील आणि देशातील महापुरुषांनी कशा प्रकारे या देशाच्या लढ्यासाठी आपलं बलिदान दिलं हे पुस्तकाच्या माध्यमातून वाचून आत्मसात करून येणाऱ्या भावी पिढीला त्याचं मार्गदर्शन करणं देखील गरजेचं आहे.
मानवी जीवनामध्ये विकृतपणा केव्हा येतो? जेव्हा समाजामध्ये सामाजिक ज्ञान कमी, शिक्षण व्यवस्थेमधील ज्ञान कमी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे कुटुंबामध्ये वावरत असताना आपल्या परिवाराकडून मिळालेले ज्ञान कमी. त्यासाठी मानवी जीवनामधला विकृतपणा दूर करायचा असेल तर प्रत्येकाने कोणत्याही जाती धर्माचा व्यक्ती असो, हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, जैन असेल, शीख असेल, बौद्ध असेल, प्रत्येक समाजातील व्यक्तीने समता, बंधुत्व कशा प्रकारे अबाधित राहील याचं ज्ञान आपल्या मुला आणि मुलींना दिलं पाहिजे. जो कोणी मुलगा ज्या धर्मामध्ये जन्माला येतो तो त्या धर्माचा उद्धार करणं हे त्याचं परम कर्तव्य असतं. मात्र माझा धर्म किती श्रेष्ठ आणि दुसऱ्याचा धर्म किती चुकीचा याच्यामध्ये वेळ वाया न घालवता माझा मुलगा शिक्षण घेऊन मोठा ऑफिसर कसा होईल, माझं घर कसं सुधारेल याच्यावर जास्त भर दिला पाहिजे. प्रत्येक धर्मामध्ये चुकीच्या गोष्टी सांगितलेल्या नसतात, समतेच्या बंधुत्वाच्या गोष्टी सांगितलेल्या असतात. मात्र आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी, आपलं साध्य साधण्यासाठी काही महाभाग तरुणांची माथी भडकवताना दिसतात आणि तरुणांना आपला धर्म धोक्यात आहे हे भासवून चुकीच्या मार्गाने घेऊन जातात. चुकीच्या मार्गावर नेणाऱ्या काही मंदबुद्धीच्या नेत्यांच्या पाठीमागे न फिरता आई वडिलांनी सांगितलेल्या मार्गावर जाणं तितकंच फायदेशीर ठरतं. दरम्यान समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी अनेक महाभाग तयार होतात आणि तयार देखील झालेले आहेत. त्या महाभागांना समाजामध्ये तेढ निर्माण करून तरुणांची माथी भडकून साध्य साधायचं असतं. त्यासाठी आपला तरुण मुलगा कुठे जातो, काय करतो, कोणाशी मैत्री करतो या गोष्टी देखील आता आई वडिलांना माहित असणं गरजेचं आहे. कारण संगत ज्या प्रकारची असते त्याच प्रकारचं वळण देखील लागत असतं. ज्याने त्याने आपल्या धर्माचा प्रचार प्रसार उद्धार केलाच पाहिजे, त्याला कुणाचाही विरोध.